नमस्कार लाडक्या बहीण भावांनो, लाडक्या बहिणींसाठी आणि शेतकऱ्यांसाठी एक महत्वाची खुशखबर आहे की शेतकऱ्यांना एकत्रितपणे 6000 रुपये PM किसान आणि नमो शेतकरी योजनेची जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. सोबतच पीक विमा जो काही आहे हेक्टरी 17,500 रुपये हे मिळायला सुद्धा सुरुवात झालेली आहे. आणि लाडक्या बहिणीला तर दररोजच 3000, 1500 रुपये, कधी 4500, कधी 5500 आणि कधी एकत्रित 6000 रुपये मिळायला सुरुवात झालेली आहे. अलीकडच्या या आठवड्यात तर लाडक्या बहिणींसाठी पुन्हा एक नवीन खुशखबर आलेली आहे की 6300 रुपये बऱ्याच बहिणींच्या खात्याला जमा झालेले आहेत. विशिष्ट 12 जिल्ह्यामध्ये किंवा 13 जिल्ह्यांमध्ये हे पैसे जमा झालेले आहेत किंवा या 12 बँकांना सरकारने आदेशच सोडलेले आहेत किंवा 7 बँकांना कधी कधी सरकार आदेश सोडतं, कधी कधी विशिष्ट जिल्ह्यांसाठी सरकार आदेश सोडतं, कधी रात्री उशिरा सरकार GR काढतं. तर ह्या अशा ज्या काही बातम्या असतात, तर ह्या अशा बातम्या देणारे जे काही चॅनल किंवा न्यूज पोर्टल असतात तर हे फडतास असतात, म्हणजे फालतू असतात. असे जर तुमच्याकडे सबस्क्राईब असतील तर ते तुम्हाला ठेवायचे नाही ठेवायचे हा तुमचा प्रश्न आहे. अशा फालतूपणाच्या ज्या बातम्या असतात तर त्या दिशाभूल करणाऱ्या बातम्या असतात, खोट्या असतात, धांदात खोट्या असतात. आणि मग ह्या कुठेतरी फक्त बातम्यांचा आशय घेऊन ह्या कुठेतरी तुमची आमची इमोशनल ब्लॅकमेलिंग करण्यासाठी ह्या बातम्या अशा प्रसारित करतात. सरकार असे बँकांना कुठलेच आदेश देत नसतं, हे या चोट्ट्यांना समजायला पाहिजे की सरकारचे जे काही पैसे अनुदानाचे येतात तर ते डीबीटीच्या लाभाअंतर्गत येतात, म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर. त्याच्यामुळे त्या बँकांना, विशिष्ट बँकांना आदेश देताच येत नाहीत सरकारला, कारण जे काही डीबीटी अंतर्गत जे पैसे बऱ्याचदा आपण स्टेट बँकेचं खातं त्याला जोडतो आणि पैसे निघतात आपले फिनकेअर किंवा मध्ये एअरटेल मध्ये, कारण ते डीबीटी अंतर्गत आधार लिंक वर त्या खात्याला गेलेले असतात ते, आणि आपण शोधत बसतो की माझे पैसे आले नाही, माझे पैसे आले नाही. तर अशा चुकीच्या बातम्यांवर विश्वास ठेवू नये. बऱ्याच जणांनी 6300 मिळत असल्याच्या बातम्या दिल्या की 2100 रुपये सरकारनं जो काही महिना जाहीर केला होता तर त्याचा आणखीन सरकारची कुठलीच शक्यता नाही, योग्य वेळ योग्य वेळ असं सरकार सांगत आहे. तर ह्याही बातम्या खोट्या आहेत. लाडक्या बहिणीच्या संदर्भात जे काही आहे तर डिसेंबर महिना आता जवळपास संपलेलाच आहे आणि जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये किंवा संक्रांतीपूर्वी लाडक्या बहिणींना एकत्रित 17वा आणि 18वा हप्ता मिळण्याची शक्यता निर्माण झालेली आहे किंवा सरकारी सूत्राकडून तशी माहिती येते आहे समोर. याबाबतची अधिक माहिती घेण्यासाठी तुम्ही ज्या काही सरकारची काही जे अधिकृत वेबसाईट आहेत maharashtra.gov.in या संकेतस्थळाला भेट देऊन आपण त्या ठिकाणी अधिकृत माहिती घेऊ शकता किंवा सरकारचे परिपत्रक त्या ठिकाणी पाहू शकता. उगीच कुठल्या तरी बातम्यांवर विश्वास ठेवू नये. सोबतच 4500 रुपये एकत्रित मिळतील का, तर सध्या वित्त विभागाकडे तसे पैशाची तरतूद नसल्यामुळे या हप्त्याला विलंब होत आहे. 17वा हप्ता जो काही नोव्हेंबरमध्ये मिळायला हवा होता तर तो पैशाची तरतूद नसल्यामुळे तो लांबला गेला. मधातच निवडणुका आल्या, आचारसंहितेचा आणि याचा काही संबंध नाहीये. आणि मग अशा स्थितीमध्ये सध्या सरकार निवडणुकांमध्ये मशगूल आहे. दुसरीकडे नमो शेतकरी आणि पीएम किसानचे हप्ते सुद्धा मिळणे बाकी आहेत. तर नमो शेतकरी अंतर्गत आठवा हप्ता जो मिळण्याची शक्यता आहे, तर तो जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये मिळेल असं सरकारी सूत्रांकडून कळते आहे. मात्र त्यासाठी आर्थिक तरतूद सरकारकडे असणं आवश्यक आहे. दुसरीकडे जो काही पीएम किसानचा 22वा हप्ता शेतकऱ्यांना मिळणार आहे, तर त्या जवळपास फेब्रुवारीमध्ये त्याची मिळण्याची शक्यता आहे. 19 ते 20 फेब्रुवारीच्या दरम्यान तो हप्ता मिळेल. त्याच्यानंतर जे काही 17,500 रुपये सरकारकडून पीक विम्याचे मिळणार आहेत, तर ते जानेवारीच्या शेवटी शेवटी मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मध्यंतरी काही दिवसांसाठी ही आचारसंहिता शिथिल केली जाईल असंही बोललं जात आहे, कारण नुकत्याच निवडणुका संपलेल्या आहेत आणि सध्या महानगरपालिकांसाठी आचारसंहिता सुरू आहे आणि अशा स्थितीमध्ये 16 जानेवारीला याचे निकाल जाहीर होतील आणि त्यानंतर जो काही सरकारचा वेगवेगळ्या हेडखाली जो काही अखर्चित निधी आहे किंवा जो काही पैसा मग आमदार निधी असेल किंवा जिल्हा परिषदच्या काही सामान्य फंडामध्ये किंवा इतर फंडामध्ये जो काही पैसा पडलेला असेल, तर तो पैसा खर्च करण्यासाठी सरकारला 8-10 दिवसाचा त्याच्यावर सह्या करण्यासाठी वेळ मिळणं आवश्यक आहे. त्यामुळे लगेचच आचारसंहिता लागू होणार नाही असंही काही सूत्रांकडून बोललं जातं किंवा राजकीय तज्ज्ञाकडून बोललं जातं की जी काही बऱ्याच जणांची बिलं थकीत आहेत, तर अशांवर आचारसंहितेमध्ये सह्या करता येत नाहीत किंवा जो काही अखर्चित निधी आहे तर तो खर्च करता येत नाही, तर त्यासाठी काही 8-10 दिवसाची मुदत दिली जाईल असंही काही सूत्रांकडून सांगितलं जातं. तर तेव्हा अशा चुकीच्या बातम्यावर, खोट्या बातम्यावर विश्वास न ठेवलेला बरा. तुर्तास धन्यवाद.